नमस्कार प्रेक्षक हो, Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेमध्ये राकेश आता त्याचा हुकमाचा एक्का बाहेर काढणार आहे. तुम्हाला माहिती आहे का त्याचा हुकमाचा एक्का कोण आहे ते? जेव्हा राकेशला समजते अर्णव आणि ईश्वरी आज त्यांची नाईट स्पेशल करणार आहे, तेव्हा त्याला ते सहन होत नाही. तो अंजलीला बोलतो, आपण आजची रात्र सर्व फॅमिली मेंबर्स एकत्र सेलिब्रेट करू. पण अंजली त्याला बोलते, आज चिंटू आणि ईश्वरी त्याची रात्र स्पेशल करणार आहेत, आज नको त्यांना डिस्टर्ब करायला. तेव्हा त्याला अंजलीचा राग येतो, पण करणार काय, त्याला गप्प बसावे लागतं. पण तो नंतर लावण्याला फोन करून सांगतो, आज जर तू अर्णव ईश्वरीला एकमेकांच्या जवळ येण्यापासून वाचवले नाहीस तर तुला तुझा अर्णव कधीच मिळणार नाही. त्यासाठी आत्ताच्या आत्ता लवकर घरी ये आणि अर्णवला ईश्वरीपासून दूर ठेव. लावण्या लगेच घरी येते. अर्णव रूमकडे जाते. तेव्हा अर्णवला ईशलेल्या फुलाची ॲलर्जी झालेली असते व त्याचा आवाज बसलेला असतो. त्यामुळे त्याला जे बोलायचे असते ते तो ईश्वरीचा हात हातात घेऊन त्यावर लिहून सांगत असतो, पण तिला गुदगुल्या होत असतात म्हणून ती बोलत असते, सोडा नासर, सोडा नासर. तेवढेच शब्द लावण्या ऐकते आणि तिचा गैरसमज होतो आणि ती लगेचच दार वाजवते. पण ईश्वरी दार उघडून तिला सांगते, सर आत्ता भेटू शकत नाहीत, तू जा इथून. लावण्या 2-3 वेळा ट्राय करते, पण ईश्वरी तिला अर्णवला भेटूनच देत नाही. मग तिला खूप राग येतो आणि ती खाली मामी आणि राकेशकडे तनतन करत येते. अंजली तिला समजावण्याचा प्रयत्न करते, पण ती तनतन करत तिथून निघून जाते. अर्णवचा घसा बसलेला असल्यामुळे ईश्वरी त्याच्यासाठी हळदीचे दूध करायला खाली येते. तेव्हा तेथे सर्वजण खाली बसलेले असतात. अंजली ईश्वरीला विचारते, का काही हव्य का? ती बोलते, इम्युनिटी वाढवण्यासाठी अर्णव सरांना हळदीचे दूध घेण्यासाठी आले आहे. त्यावरून तिला मामा आणि अंजली चिडवतात, इम्युनिटी काय? तेव्हा राकेशला खूप राग येतो आणि तो बोलतो, मला आता माझा हुकमाचा एक्का काढावाच लागेल आणि तो म्हणजे अर्थात अंजली. नंतर तो रूममध्ये जातो आणि अंजलीला औषध देतो आणि तिला त्रास होऊ लागतो आणि तो सर्वांना आवाज देऊ लागतो. त्यामुळे अर्णव ईश्वरी सुद्धा खाली येतात.
तुम्हाला सुद्धा काय वाटते, हाच असेल का राजेशचा हुकमाचा एक्का, का अजून काही नवीन प्लान असेल त्याचा? कॉमेंटमध्ये आम्हाला जरूर कळवा. Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेचे असेच अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू.